ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
भिवंडी मतदारसंघात शरद पवार गटाचे सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा यांचा विजय झालाय. सुरेश म्हात्रे यांनी भाजपचे कपिल पाटील यांचा एकोणऐंशी हजार नऊशे सोळा मतांनी पराभव केलाय. भिवंडी लोकसभेत बाळ्यामामा यांनी मतमोजणीच्या सुरुवातीपासूनच मिळवलेली आघाडी कायम ठेवली आणि मोठ्या फरकाने विजय मिळवला. भिवंडी लोकसभा मतदारसंघात आतापर्यंत दुहेरी लढत पाहायला मिळाली होती, पण यावेळेस विद्यमान खासदार केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांच्या विरोधात महाविकास आघाडीचे सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा यांनी तगडं आव्हान उभं केलं असताना अपक्ष उमेदवार जिजाऊ संघटनेचे निलेश सांबरे यांनी या निवडणुकीच्या रिंगणात उतरून चुरस निर्माण केली. मात्र यंदाच्या निवडणुकीत भिवंडीच्या जनतेने अखेर बाळ्यामामा यांच्या बाजूने कौल देत त्यांना विजयी केलं.
सगळ्यात पहिले तर भिवंडी लोकसभा क्षेत्रातील माझ्या तमाम मतदार बंधू भगिनींना मी मनापासून धन्यवाद देतो आणि खास करून महाविकास आघाडीचे सर्व नेते आणि आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शरदचंद्रजी पवार साहेब, मी हा जो विजय आहे हा आदरणीय पवार साहेबांच्या चरणी अर्पण करतो.
काय सांगाल, काय तुम्हाला या म- मतदानामध्ये, या निवडणुकीमध्ये विजय मिळेल हा सुरुवातीपासूनचा विश्वास होता, तो विश्वास सार्थ ठरताना आज नक्की कशाची तुम्हाला मदत झाली?
आणि मतदारांचा प्रतिसाद आणि उत्साह संपूर्ण निवडणुकीत मी पाहिला आणि माझ्यावर जो विश्वास आदरणीय पवार साहेबांनी ठेवला तो विश्वास सगळ्या भिवंडीकरांनी सार्थ करून दाखवला आणि म्हणून खास करून मला अभिमान आहे.
मामा, भिवंडी के भिवंडी के
मामा हिंदी में, मामा हिंदी में,
अरे नहीं नहीं भाई, अभी नहीं भाई, भाई बात नहीं.
पाटील हे पंधरावा राऊंड चालू होता तेव्हाच निवडून गेलेले आहे. कपिल पाटील हे पंधरावा राऊंड चालू होता तेव्हाच निघून गेले होते. काय सांगाल एका
वो.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, भिवंडी.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.